PHC patients आणि मी, भाग दुसरा. मी म्हटलं तसं मला तिथली भाषा किंवा मराठी भाषेतील काही शब्दांना ग्रामीण भागात वापरले जाणारे शब्द कळेपर्यंत माझी खूप फजिती होत असे. पहिल्याच दिवशी एक आजीबाई माझ्या OPDत आल्या. त्या इंजेक्शन लव्हर ग्रुपमधल्या होत्या बरं का, पण तेव्हा मला ते माहीत नव्हतं ना. त्या भयंकर त्रासलेल्या दिसतच होत्या. मी विचारलं, काय काय होतंय आजी तुम्हाला? आजीनी सुरू केलं, ह्या इथनं लय वडण्या लागल्यात, अंग कसं सुजमारल्यागत झालं या. असं म्हणत त्या आजींनी आपल्या पाठीकडून पोटाकडे हात फिरवला आणि मग दोन्ही हातांवरूनही हात फिरवला. मी सिस्टरकडे पाहिलं, तिला कळलं की मला काहीच कळलेलं नाही आहे. तिनेही लगेच उत्तर दिलं, ते वडण्या म्हणजे वडण लागत्या, वडण. हे ऐकून माझ्या तोंडावरचं प्रश्नचिन्ह काही हललं नव्हतं. माझे वरिष्ठ डॉक्टर तेव्हा नेमके तिथं होते. ते मला म्हणाले, ओढ लागल्यासारखं दुखतंय असं त्या म्हणतायत आणि सूज मारल्यागत म्हणजे सूज आली आहे अंगाला. ओके, मला समजलं. मग मी पुढचा प्रश्न केला की किती दिवस झाले आजी? आणि त्या आजींनी पाठीकडून पोटाकडे हात फिरवला होता. त्याच्यावरून एक डॉक्टरचा मेंदू वापरून मी म्हणाले, लघवीला वगैरे काही त्रास आहे का? आता हे सगळं मी शिकवल्याप्रमाणे विचारत होते. आजीबाईंनी मात्र एकदम असं बघितलं की मी काहीतरी भलतंच विचारते. ए बाई, असलं काय झालेलं नाही, वडण्या लागल्या ती निसत्या, तू याक इंजेक्शन दे. पहिल्याच दिवशी आलेल्या पहिल्या पेशंटने मला डायरेक्ट ऑर्डर दिली, ती पण एकेरीत. आणि मग मात्र माझी खात्री झाली की आपण काही या लोकांना डॉक्टर वाटणार नाही. त्या आजीला मी झोपायला सांगितलं. तिनं अगदी व्यवस्थित सगळं तपासूनही घेतलं आणि तिला इंजेक्शन घ्यायची अजिबात गरज नाही, त्यापेक्षा मी गोळ्या देते असं मी तिला सांगितलं. बास, आजीबाई जी काय वैतागली. इंजेक्शनशिवाय काही होत नसतं, कुठलाही आजार बरा होत नसतो, हे तिनं मला तिच्या पास्ट हिस्ट्रीपासून न्यू थिअरीपर्यंत उभ्या उभ्या ऐकवलं. मला कळलं की हिला इंजेक्शन द्यावंच लागेल आणि मी पहिला ग्रुप तयार केला, हा इंजेक्शन लव्हर. एक पेन किलर इंजेक्शन दिलं तिला आणि आजीला क्षणात देव भेटल्याचा आनंद झाला. हा माझा पहिल्याच दिवशीचा पहिल्या पेशंटचा अनुभव होता. नंतर मात्र पुढे वर्षभर या आजीबाईंच्या वडण्या काही थांबल्या नाहीत. इंजेक्शनसाठी त्या वेळेवर येत आणि जात होत्या. अशीच मजा अजून एक. 40च्या आसपासचे एक गृहस्थ OPDत आले. म्हणाले, बाई 8 दिवस झालं डोकं दुखतात. डोकं? मी पुढचा प्रश्न विचारला, बीपीचा त्रास आहे का काका? ते म्हणाले, नाही, शेताकडनं येत होतो आणि चालायलाच येईना बघा. मी पुढचा प्रश्न विचारला, काका चक्कर आली का तुम्हाला? ते पुन्हा गोंधळून, नाही, चक्कर कशाला येईल, पर दुखतया म्हणजे काय, आया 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 विचारू नका.
आता मी पुढचा प्रश्न विचारला. मीही गोंधळलेलीच. अर्ध दुखतंय की पूर्ण आणि मागच्या बाजूने वगैरे असं काही दुखतंय का? आता मात्र ते फारच गोंधळले आणि म्हणाले, नाही व, दोन्ही बी दुखत्यात. मी मात्र पूर्णच गडबडून गेले. आता दोन डोकी असतात का कुणाला? मग माझ्या लक्षात आलं की या माणसाला काहीतरी वेगळं म्हणायचं आहे बहुतेक. मी विचारलं, काका नेमकं कुठे दुखतंय जरा दाखवा बरं हातानी. त्यांनी पटकन आपले दोन्ही हात गुडघ्यांवर ठेवले आणि मला हसावं की रडावं तेच कळेना. ढोकं म्हणजे गुडघे असं मला त्या दिवशी कळलं. मी तपासणी केली, औषधं लिहिली, कागद त्यांना दिला आणि मग मला जे काही हसू फुटलं ते आवरताच येईना. काही वेळेला OPDमध्ये खूप गर्दी असायची आणि अशा वेळेला नेमक्या इमर्जन्सी केसेस यायच्या. ही ऐका हां. एक आई गडबडीनं आपल्या 10 वर्षाच्या मुलाला घेऊन सरळ केबिनमध्ये आली. त्याच्या पायाला खूप खरचटलं होतं, हातालाही लागून रक्त येत होतं. हो बाई, हिला अगोदर बघा. मी तिला शांत केलं, सिस्टरला सांगितलं तुम्ही ड्रेसिंगचं सामान घेऊन या आणि त्या मुलाला सांगितलं जा तू जाऊन बाथरूममध्ये पाय आणि हात धुवून ये. पण त्याच्या आईने त्याला जवळजवळ ओढतच बाथरूममध्ये नेलं आणि त्यात तिच्या तोंडाचा पट्टा चालूच होता. किती वेळा सांगितलं त्या पोरासंगट जाऊ नकोस, तरी बी गेलं या कार्ट, वसाड पडला तुमचा खेळत्यो. मी ऐकत होते आणि मला एक नवीन शब्द सापडला, वसाड पडला. म्हणजे बोंबलत गेला किंवा मरू दे यासारखं काहीतरी. ती मायलेकरं आत आली. मी ड्रेसिंग करताना त्याच्याशी असंच बोलत होते. म्हटलं कुठं पडलास रे? त्याची आई म्हणाली, वांढरावानी उड्या मारतया, पडल नाही तर काय, होय त्या शाळेपासल्या मुगळात पडले या आणि दोन्ही ढोपरे घेतल्यात फोडून. मी त्याला कुठं कुठं लागलंय यावरून ढोपरं म्हणजे कोपर असावं हे जाणलं, पण आता मुगळ म्हणजे काय? मी आपलं बाळभूत प्रश्न विचारला, हां हां, मुगाचं रान आहे का तुमचं? ती बाई आणि ते पोरगं खो खो हसायला लागले. ती म्हणाली, अहो बाई, मुगळात म्हणजे त्या बोळात हो. आणि त्या माझ्या फजितीवर माझा पूर्ण स्टाफ खूप हसला. ते पोरगं देखील त्याच्या वेदना विसरून हसायला लागलं. एकदा एक मध्यमवयीन पेशंट आले होते. त्यांना मी विचारलं, काय होतंय काका? ते म्हणाले, 4 वरीस झालं DP लागले या, मापा बरं जरा. यावेळेस मात्र मी माझ्या कुशाग्र बुद्धीने अंदाज केला की DP म्हणजे BP असणार. मी लगेच पुढे चौकशी केली, काका गोळ्या घेताय का रोजच्या रोज? ते म्हणाले हो. आणि मग काकांनी पुढे अगदी गर्वाने एक गोष्ट सांगायला सुरू केली. म्हणाले, न चुकता गोळी घेणार म्हणजे घेणारच. गोळी चुकिवली की डोसकं कामात न जातं या. मागल्या खेपला की नाही ती आमच्या भाचीचं लगीन होतो, बहिणीची लेक आहे ना हो तिकडं हातकलंगड्यात, तुमच्या वाणी शिस्टर आहे.
सर्वच महिला डॉक्टर, त्यात नवोदित महिला डॉक्टरांचा हा अगदी मर्मावर घाव घालणारा प्रसंग असतो. डॉक्टरला सिस्टर म्हटलं की काय होतं ते फक्त त्या नवोदित डॉक्टरलाच माहिती. पण होते मग हळूहळू सवय. मी मनातल्या रागाच्या मुसक्या आवळत जमेल तेवढा नम्रपणा तोंडावर घेऊन म्हणाले, काका मी डॉक्टर आहे हो. काका जरा शरमले, पण त्यांना तो प्रसंग सांगणं जास्त महत्त्वाचं होतं. त्यामुळे पुढे लगेच सूर वाढवत म्हणाले, ते जाऊ दे व, मी काय म्हणत होतो, नव ते आमच्या भाचीचं लग्नात व. असं म्हणत त्या भाचीच्या लग्नाच्या मंडपात जणू काही मीच उभी आहे असं वर्णन काकांनी सुरू ठेवलं. आणि तिथे ते बीपीची गोळी कसे विसरले, मग त्यांना काय काय त्रास झाला याची त्यांनी कथा ऐकवली. आता ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी अशी की भाचीने शपथ घातली म्हणून ती गोळी त्यांनी आजवर चुकवलेली नाही हे त्यांना सांगायचं होतं. हे सर्व होईपर्यंत आमच्या सिस्टर चहा सामोसा खाऊन आल्या. दारात उभ्या असणाऱ्या मावशींवर वेटिंगच्या पेशंटनी पूर्णपणे हल्लाबोल केला. रोजच्या OPDमध्ये हे DPचा त्रास असणारे बरेच लोक यायचे. नंतर नंतर तर मी चेष्टेने त्यांना विचारायचे, शेतातली DP बरी आहे का? आणि त्यावर ते सगळे दिलखुलास हसायचे. सर्पदंशाचे पेशंट मात्र तिथे खूप होते. पाऊस सुरू झाला, भाताची लावण सुरू झाली की साप, विंचू किंवा अज्ञात दंश झालेले रोज 7-8 पेशंट नक्की यायचे. काही जण साप मारून घेऊन यायचे. मग तो विषारी की बिनविषारी बघून उपचार ठरवायला लागायचे. यातली आठवणीत राहिलेली केस म्हणजे संध्याकाळची वेळ होती. 60 वर्षाची एक आजीबाई सर्पदंश झाला म्हणून आली होती. ती पाटगावजवळच्या धनगरवाड्यावरून आली होती. म्हणजे दंश झाल्यानंतर PHCपर्यंत येण्यासाठी तिचा बराच वेळ गेलेला होता. हातावरचे चावलेले व्रण बघून तो कोबरा बाईट होता असं मला वाटलं आणि अर्थातच तो कोबरा बाईट होता. आम्ही पटापट तिला सर्पदंशाची लस अँटीस्नेक वेनम सुरू करून ॲम्ब्युलन्सने ग्रामीण रुग्णालयात पाठवायचं ठरवलं, कारण रात्र होत आली होती आणि ASVचा पुरेसा साठा नेमका त्या दिवशी आमच्याकडे नव्हता. PHCमध्ये व्हेंटिलेटरचीही सोय नव्हती. आम्ही तिला ॲम्ब्युलन्समध्ये घालेपर्यंत तिला उलट्याही सुरू झाल्या होत्या. मला खूप काळजी वाटायला लागली, पण विष पसरायला लागलंय हे कळत होतं. फक्त ती शुद्धीत होती यावरूनच मी तिच्या नातवाला धीर देऊन पुढे पाठवलं. आणि मग काही दिवस असेच लोटले. मला वाटलं काय झालं त्या आजीचं काय माहिती. बऱ्याच दिवसांनी OPDला, म्हणजे बाजारच्या दिवशी आलेल्या OPDला एका गावकऱ्याने मला सांगितलं की आजी आता बरी आहे, घरी आली आहे. आणि आपण त्यावेळी घेतलेला निर्णय योग्य असल्याचं मला समाधान वाटलं.
सापाचं सुद्धा ते लोक नाव घेत नसत बरं का, म्हणजे लांबडं, जनावर, किडकं अशा नावानी ते तिथे संबोधतात. ट्रॉफिक, ॲक्सिडंट असे इंग्रजी शब्दही ते बिनधास्त वापरतात. हळूहळू त्यांच्या बोलण्याची मला सवय होत गेली आणि OPDमध्ये मीही त्यांच्यासारखीच भाषा वापरायला सुरू केली. ते नव्हं ऐकत्यासा नव्हं म्हणतो, राहिल्याला उद्याच्या भागात ऐकिवतो. काय म्हणता मंडळी, उद्या ऐकूया पुढचा भाग. Thank you.